देवांनी वाईट शक्तींवर विजय मिळवण्यासाठी आणि भक्तांचे रक्षण करण्यासाठी घेतलेल्या नरसिंह अवताराचा उत्सव म्हणजेच वैशाख शुद्ध चतुर्थीला साजरा करण्यात येत असलेला श्री लक्ष्मी नरसिंह स्वामी यांचा जन्मोत्सव होय. हा उत्सव सोलापुरात मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. वैशाख शुद्ध चतुर्दशीला भगवान विष्णूने नरसिंह अवतार धारण केला होता अशी आख्यायिका आहे. भगवान विष्णूने हिरण्यकश्यप नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी आणि त्याच्या भक्त प्रल्हादाचे रक्षण करण्यासाठी नरसिंह अवतार घेतला होता. यंदा हा श्री लक्ष्मी नरसिंह स्वामी जन्मोत्सव व कल्याणोत्सव रविवार पेठेतील दोनशे छप्पन्न जागा परिसरात असलेल्या प्रसिद्ध जागृत श्री लक्ष्मी नरसिंह स्वामी देवस्थान येथे या उत्सवाचा शनिवारपासून प्रारंभ झाला. या निमित्ताने सध्या रोज सकाळी व संध्याकाळी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. यामध्ये अभिषेक, महापूजा, आरती आणि संध्याकाळी भजनाचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. रविवारी श्री लक्ष्मी नरसिंह स्वामींचे जन्मोत्सव असून सोमवार दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी अभिजित मुहूर्तावर दुपारी बारा वाजून एक मिनिटांनी श्री लक्ष्मी नरसिंह स्वामी व अंडालम्मा देवी समेत प्रतानम व कल्याणोत्सव अक्षता होणार आहे. तरी भाविक भक्तांनी आपल्या मनोकामना व इच्छापूर्तीसाठी या पवित्र दिवशी आपल्या पूर्ण कुटुंबियांसोबत उपस्थित राहून भगवंताचे अनुग्रह प्राप्त करून घ्यावे व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे मंदिर समितीकडून सांगण्यात आले आहे.